दक्षिण सोलापूर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस होऊन सध्या भीमा आणि सीना नदीने रौद्ररूप धारण केले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात, घरात आणि गावात पाणी शिरून अतोनात नुकसान झाले आहे. सीना नदीच्या काठावर असलेल्या सिंदखेड या गावात पूर आल्यामुळे सिंदखेड या गावातील लोकांना राहण्यासाठी अडचणी निर्माण झालेले असताना जवळच्या आहेरवाडी या गावातील मल्लप्पा कोनापुरे प्रशाला येथे सोय करण्यात आली आहे. सिंदखेड गावातील 300 ते 350 लोकांना सुरक्षित हलवण्यात आले आहे. त्यांना आहेरवाडी येथील ग्रामस्थांनी तसेच नवीन युवा पिढींनी जेवणाची, पिण्याची, पाण्याची संपूर्ण व्यवस्था करण्यात आली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात अतिवृष्टीचा आणि पूर परिस्थिती गंभीर आहे. अशा वेळी आहेरवाडी ग्रामस्थ खंबीरपणे संकटग्रस्तांच्या पाठीशी उभे राहताना दिसून येत आहेत. गावातील युवा वर्गाकडून मोठा दिलासा मिळत असल्याने अतिवृष्टीग्रस्तात समाधान व्यक्त होताना पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी आहेरवाडी गाव, त्याचबरोबर प्रशासन तुमच्यासाठी काम करत आहेत, रात्रंभर काम करत आहेत. त्यांना सुद्धा तुम्ही ग्रामस्थांनी थोडा या ठिकाणी सहकार्य करण्याची आवश्यकता.